तर मंडळी, बाबासाहेबांचा महिलांवर खूप मोठा विश्वास होता आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सभेमध्ये महिलांची संख्या खूप खूप लक्षणीय आहे. आणि आंबेडकरी चळवळीची धुरा सुद्धा महिलांनी त्यांच्या खांद्यावर पेलावी हे सुद्धा स्वप्न बाबासाहेबांचं होतं आणि ते स्वप्न कृतीमध्ये उतरवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करतायत. महाराष्ट्राच्या वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर या धैर्यानं, निष्ठेनं आणि प्राणपणानं त्या पदाचा आणि पक्षाचं काम जनतेपर्यंत घेऊन जात आहेत, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे स्टेजवर भाषण करणारे लोक लय असतात, पण कृतीमध्ये म्हणलं ह्यांच्या कृतीकडे लक्ष द्या. कृतीकडे लक्ष गेल्यावर आपल्याला कळेल बामणं स्टेजवर काय बोलते आणि बामणं बामणांमध्ये गेल्यावर काय बोलते, ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तेव्हा कळेल आपल्याला हे बामणं खरे आंबेडकरवादी आहेत. काही पाकिट घेऊन आता बाळासाहेबांवर टीका करतात, त्याच्यामध्ये विचारवंत सुद्धा आहेत. दोन पुस्तकं लिहिले की ते आता स्वतःला प्रति बाबासाहेब समजू लागलेले आहेत. अरे बाडगुळांना तुम्हाला अक्कल पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं भाकरीपेक्षा स्वाभिमानाला महत्व द्या, तेव्हा तुम्ही गुलाम होणार नाही. महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, ही समाजाची धुरा मंजुळा तुला हातात घ्यायची आणि हा समतेचा मळा फुलवायचा आहे. म्हणून
खंडागळे वॉर्ड अध्यक्ष वॉर्ड अध्यक्ष एकशे सत्तर यांच्याकडनं संघर्ष निधी आलेला आहे पाचशे रुपये. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
अगनी जनतेचा कापू गळा आणि त्या रक्ताचा लेऊ टिळा, मनुवादी बांडगुळांना मातीत गाडून बाबासाहेबांचा झेंडा आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा सोबत घेऊन जाते मंजुळा. रक्ताचा लेऊ टिळा मंजुळा, अग मंजुळा पाजळ आपला इराण चल ग रणामध्ये, मंजुळा पाजळ आपला इराण चल ग रणामध्ये, अग मंजुळा पाजळ आपला इराण चल ग रणामध्ये, मंजुळा पाजळ आपला इराण चल ग रणामध्ये. अगनी जनतेचा कापू गळा, त्या रक्ताचा लेऊ टिळा, ही जनतेचा कापू उगळा, त्या रक्ताचा देऊ टिळा. मंजुळा, अग मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये, मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये,
मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये, मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये.
ढोल ढपुले, ढोल ढपुले पुरुष आपले भानगडीत गुंतले,
ऐका भानगडीत गुंतले, भानगडीत गुंतले,
बाकी उरले हत्तीवाले सांगडीत गुंतले,
सांगडीत गुंतले, पंजा सांगडीत गुंतले.
अगं ढोल ढपुले पुरुष आपले भानगडीत गुंतले, बाकी उरले हत्तीवाले सांगडीत गुंतले. अगं सोबतयाचा झालाय शिळा, कुठं दिसेना झेंडा निळा. अगं सोबतयाचा झालाय शिळा, कुठं दिसेना झेंडा निळा. मंजुळा जोशाबाचा संकल्प घेऊन बहुजनांची, वंचितांची, शोषितांची सत्ता आणण्यासाठी तुझ्यावर सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. म्हणून अगं मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये, मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये,
मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये, मंजुळा वादळ आपला इळान चल ग रणामध्ये.
महाशरीने महाशरीने करी घेतली जुनी पुराणी सुरी,
जुनी पुराणी सुरी, बघा जुनी पुराणी सुरी,
अन्यायाने चिडून उठली पुरी पेटली उरी,
हे पुरी पेटली उरी, पुरी पेटली उरी.
महाशरीने करी घेतली जुनी पुराणी सुरी, अन्यायाने चिडून उठली पुरी पेटली उरी. आता म्हणे चला गाड उठळा, बाई भीमरायाचा राखो बळा. आता म्हणे चला गाड उठळा, भीमरायाचा राखो बळा.
हे मंजुळा, अग मंजुळा पाजळ आपला इळान चल ग रणामध्ये, मंजुळा पाजळ आपला इळान चल ग रणामध्ये,
मंजुळा पाजळ आपला इळान चल ग रणामध्ये, मंजुळा पाजळ आपला इळान चल ग रणामध्ये.
गायनातल्या गायनातल्या रणमैदानी गाव गर्जना करी,
हे गाव गर्जना करी, गाव गर्जना करी.
आम्ही झालो मंत्री, आम्हाला आवडतो संत्री.
अरे वा,
अशा कविता करायच्या संसदेत जाऊन.
लय नागपूरला संत्रीला नाद लागलाय तुला रे.
अरे काय आंबेडकरी चळवळ, काय विचार, काय बाबासाहेबांनी काय सांगितलं.
कोल्ह्याला संत्री गुड,
कोल्ह्याला अरे अवघड झाले त्या कोल्ह्याचं, संत्री खाऊ नका बरं का ती.
संत्री गोड. जिकडे सत्ता तिकडे आम्ही. अग गायनातल्या रणमैदानी गाव गर्जना करी,
गाव गर्जना करी, गाव गर्जना करी.
प्रसंग येता असाच नेता पळून जाई घरी,
आता बाय पळून जाई घरी, पळून जाई घरी.
अग गायनातल्या रणमैदानी गाव गर्जना करी, प्रसंग येता असाच नेता पळून जाई घरी. आता काय करील हा वामन खुळा, अग संघटयाचा ठरलाय लुळा. अग काय करील हा वामन खुळा, संघटयाचा ठरलाय लुळा. न मंजुळा. क्रांती सूर्याचा प्रकाश बहुजनांची मोठ घेऊन चाललेला आहे, त्याच्या सोबत राहायचं आणि ही बहुजनांची, वंचितांची, शोषितांची ताकद वाढवायची मंजुळा.
म्हणून मंजुळा काय झालं माहिती का?
हा.
ते जरा तुम्ही सांगता मंजुळा जरा गडबडली, मोबाईल मध्ये पैसे कधी येतात ते बघायला.
महिन्याला महिन्याला दीड हजार पडतायत का नाही बघा.
काय झालं जरा सांगा बरं.
अहो शाहीर कसं आहे माहितीये का?
हा,
अहो, दीड हजारात काय होतंय हो?
काय होते?
काय नाही दीड हजारात होत.
काय बी नाही होत.
तिकडे पन्नास पन्नास खोके खाऊन दीड हजार द्यायला काय अवघड आहे का? या सगळ्या मंजुळांना आयुष्याची अधिकाराची ओवाळणी दिलेली आहे ती बाबासाहेबांनी.
वा,
प्रत्येक मंजुळेला, प्रत्येक महिलेला ती भूमिका ध्यानात ठेवली पाहिजे. असे आयरे गेरेंना तू खैरे किती येते भाडे करू. <laughs> त्याच्यामुळं बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचा मार्ग, तो मार्ग आज बाळासाहेब पुढे घेऊन जात आहे. आणि मंजुळा पाजळ आपला इराण चल ग रणामध्ये, मंजुळा पाजळ आपला इराण चल ग रणामध्ये, मंजुळा पाजळ आपला इळान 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 चल ग रणामध्ये.